राहुल गांधी वारकऱ्यांसोबत पंढरपूरची वाट चालणार. हे राजकारण की भक्तिभाव? की राहुल गांधींनी वारीत येण्याचे निमंत्रण देऊन शरद पवारांनी विधानसभेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून केलेली खेळी हा विषय वेगळा. राहुल गांधींच्या वारीत सहभागी होण्याच्या बातमीने महाराष्ट्रातलं राजकारण तापू लागलं आहे. वारीत राजकारण नको असा सूर बीजेपीच्या काही नेत्यांनी लावला आहे. भाजप नेत्यांचा विरोध असला तरी काँग्रेस नेत्यांमध्ये मात्र उत्साहाचे वातावरण आहे. राहुल गांधी तेरा चौदा तारखेला सोलापूर जिल्ह्यातील माळशिरसमधून वारीत सहभागी होऊन पंढरीची वाट चालतील. भारत जोडो न्याय यात्रा पायी चालून राहुल गांधींनी लोकसभेचे गणित जुळवले. आता महाराष्ट्र आता महाराष्ट्राच्या विधानसभेच्या पूर्वी पांडुरंगाच्या वाटेवर टाकलेले पाऊल राहुल गांधी आणि काँग्रेसला कुठे घेऊन जाईल हे पंढरीच्या विठ्ठलाच ठाऊक. आता फक्त निमंत्रण स्वीकारले आहे. पाहूया राहुल गांधींची पंढरीची वारी कशी घडते ते.